नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक ताई यांचे ऑगस्ट महिन्याचे जे काही मानधन आहे ते मानधन अदा करण्यासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. तो GR आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष 2210 HO 1531 सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद व पुरवणी मागणीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना ऑगस्ट 2025 या महिन्याचे मानधन रुपये 53,59,25,000 एवढा निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तकताई असणार आहे यांचे जे काही ऑगस्ट 2025चे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जो काही GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता 3525 प्रत क्रमांक 281/NHM संकीर्ण क्रमांक 1292600 असा आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 328 कोटी 68 लाख व सन 2025 ते 26 च्या पावसाळी अधिवेशनात पूरक मागणीमधून मंजूर रुपये 337 कोटी 6 लाख 25 हजार असे एकूण 965 कोटी 74 लाख 25 हजार इतकी तरतूद अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर अर्थसंकल्पित तरतुदीमधून माहे जुलै 2025 पर्यंतचे मानधन रुपये 324 कोटी 87 लाख 18 हजार इतका निधी अदा करण्यात आला आहे. तसेच सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षातील मंजूर अर्थसंकल्पित तरतूद व पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे ऑगस्ट 2025 ते मार्च 2026 या कालावधीचे मानधन रुपये 640 कोटी 87 लाख 7 हजार इतका निधी लेखाशीर्ष 2210 H015 मधून मासिक तत्वावर अदा करण्यासाठी मान्यता दिली आहे. यास अनुसरून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे ऑगस्ट 2025चे मानधन रुपये 53,69,25,000 इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 2210 H015 या लेखाशीर्षकामधून मासिक तत्वावर अदा करण्यासाठी जी काही मान्यता देण्यात आलेली आहे त्याला अनुसरून एकूण 53,69,25,000 इतका जो काही निधी आहे तो आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ताई यांचे माहे ऑगस्ट 2025चे मानधन अदा करण्यासाठी हा निधी वितरित करण्यासाठी शासन मान्यताही देण्यात आलेली आहे. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतची देयके कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन 2025 ते 26 साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागविण्यात यावा. मित्रांनो, जो काही खर्च आहे तो खाली तक्त्यामध्ये हा दिला आहे, तो सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलची सविस्तर PDF जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर खालील तक्ता संपूर्ण आपण समजून घेऊयात. पाहूयात तपशील. यामध्ये R1 2210 वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य, 06 सार्वजनिक आरोग्य, 101 रोग प्रतिबंध आणि नियंत्रण, 02 किमान गरजा कार्यक्रम, 0201 आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम, 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. यासाठीचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 2210 H015 असे आहे. त्यानंतर एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे 2025 ते 26 मधील ती म्हणजे की 965,74,25,000 एवढी आहे आणि त्यापैकी जी काही वितरित केले जाणार आहे या शासन निर्णयाद्वारे ऑगस्ट महिन्याचे मानधन वितरित करण्यासाठी ती म्हणजे की 53,69,25,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर पाहूयात याबद्दलचे आणखी अपडेट.
वित्त विभागाच्या दिनांक 7 एप्रिल 2025च्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक 8 मधील मुद्दा क्रमांक 1 ते 10 मधील अटी व शर्यतींची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त व लेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदरू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक 7 एप्रिल 2025च्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक 1 ते 10 मधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक मुविनी 2022/ प्रत क्रमांक 27/22 विनियम दिनांक 22/1/2023 मधील नमूद अटी व शर्यतींच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटी च्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाहीत. सदर अनुदान बिनशर्त आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 280/2025 दिनांक 22/8/2025 व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 612/2025 व्यय 13 दिनांक 11/9/2025 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 20 25 091 21 25 52 99 61 7 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.